शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बच्चू कडू हे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आमरण उपोषण देखील सुरू केलेलं आहे. बच्चू कडू यांची प्रकृती ढासळल्यानंतर, प्रकृती खालावल्यानंतर त्यांना थेट शरद पवारांनी फोन करून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. बच्चू कडू यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, कशा संदर्भात आहेत याविषयी देखील चर्चा केली. आता बच्चू कडू यांना भेटण्यासाठी थेट मनोज जरांगे पाटील जाणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील बच्चू कडू यांना भेटल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बच्चू कडूंच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करणार आहेत आणि यामध्ये दोघांमध्ये चर्चा देखील होणार आहे. दुसरीकडं ओबीसींचे नेते लक्ष्मण हाके यांनी देखील बच्चू कडू यांची भेट घेणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार असल्याचं सांगितलं आहे. जर आपण पाहिलं तर बच्चू कडू यांच्या आमरण उपोषणाला देखील मोठा पाठिंबा मिळतोय. सगळ्याच पक्षातले नेते किंवा विरोधी पक्षातले नेते हे बच्चू कडू यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत आहेत, त्यांची विचारपूस करत आहेत, त्यांची भेटसुद्धा घेत आहेत. पण मात्र आता सरकार बच्चू कडू यांच्या आमरण उपोषणाची दखल कधी घेतं, काय घेतं आणि ज्या पद्धतीनं बच्चू कडू यांनी आमरण उपोषण चालू केलंय ते कशा पद्धतीनं सोडवतं हे आपल्याला देखील पाहावं लागणार आहे. पण मात्र जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा समाजासाठी आरक्षणासाठी आमरण उपोषण केलं होतं, त्यावेळी देखील बच्चू कडू यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती. जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या समजून घेतल्या होत्या आणि शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम बच्चू कडू यांनी केलेलं होतं. आणि जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच्या दिशेनं मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये सुद्धा बच्चू कडू सहभागी झाले होते आणि जरांगे पाटलांना समर्थन बच्चू कडू यांनी दिलं होतं. मग आता बच्चू कडू आमरण उपोषण करतायत, शेतकऱ्यांसाठी न्याय मागतायत, म्हणून मनोज जरांगे पाटील हे सुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि बच्चू कडू यांच्यासाठी बच्चू कडूंकडे जात आहेत आणि त्यांची भेट घेत आहेत आणि सविस्तर चर्चा देखील करणार आहेत. आता या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होते, कशा पद्धतीचे होते हे आपला भेट झाल्यानंतर कळणारच आहे. पण मात्र दुसरीकडं ओबीसींचे नेते लक्ष्मण हाके यांनी सुद्धा बच्चू कडू यांची भेट घेऊन चर्चा करणार असल्याचं सांगितलंय आणि त्या संदर्भात नेमकं लक्ष्मण हाके काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लक्ष वेधून घेणार आहे, दिव्यांगाच्या प्रश्नावरती लक्ष वेधून घेणार आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून काम करणारे बच्चू कडू साहेब उपोषणाला बसलेत. बच्चू कडू साहेबांना आमची विनंती आहे की आपण रस्त्यावरची लढाई या शेतकऱ्यांच्या संदर्भातली निश्चित लढू, पण तुम्ही तुमची तब्येत सांभाळणं खूप आवश्यक आहे. कारण तुम्ही तब्येतीची काळजी करून तुमचं जे उपोषण सुरू आहे, कारण उपोषण सुरू असताना जे काही यातना होतात, जो काही क्लेश होतो, हा आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती निश्चित सकारात्मक असला तरी तुमची तब्येत महत्त्वाची आहे. तुमच्या आंदोलनाला मी या महाराष्ट्रातल्या OBC, VJNT, SBC, शोषित, वंचित शेतकरी समाजाच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर असा पाठिंबा देत आहे. वेळ पडल्यास मी अमरावतीकडे यायला तयार आहे, येऊ सुद्धा शकतो, येतो, पण तुम्ही तब्येत सांभाळून उपोषण करावं. तुमच्या उपोषणाला माझा जाहीर जाहीर पाठिंबा.
आता बच्चू कडू यांची भेट लक्ष्मण हाके हे सुद्धा घेणार आहेत आणि त्यांना एक मोठं समर्थन देणार आहेत. आता ज्या पद्धतीनं बच्चू कडू यांना पाठिंबा मिळताना वाढतोय त्याच पद्धतीनं संपूर्ण राज्यातील जे विरोधी पक्षातले आहेत किंवा इतर जे पक्षातले नेते आहेत ते बच्चू कडू यांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहतील का आणि बच्चू कडू हे शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.